यानंतर तिकडे भिवंडीमध्येही शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार sureshmhatre यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. sureshmhatre आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यामुळे ते आज भ-, भिवंडीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार sureshmhatre यांचं भिवंडीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये ते देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. हे दृश्य आपण भिवंडीतली बघतोय. भिवंडीमध्ये sureshmhatre यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. मोठ्या संख्येनं यामध्ये कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. काही वेळापूर्वीच त्यांनी शिवाजी
कोणाचा अनुभव किती मोठा आहे नाही आहे, लोकांच्या नजरेत नव्हतं किती उतरला आहे हे आता समजेल.
निवडणुकीनिमित्त अनेक मतदारसंघ आपण देखील पिंजून काढले, लोकांच्या मनातला नेमका भावना काय आहेत यंदा?
लोकांना गद्दारीबद्दल प्रचंड राग आहे, लोकांना महागाईबद्दल राग आहे, लोकांना मणिपूरमधल्या बायकांवरती झालेल्या बलात्काराचा राग आहे, लोकांना बिल्किस बानूच्या खुन्यांना सोडल्याचा राग आहे. आणि हे सरकार हुकुमशाहीकडे चाललंय, लोकशाही बर्बाद होईल, संविधान बर्बाद होईल अशी लोकांच्या मनात भीती आहे.
यंदाचं भिवंडी लोकसभा मतदारसंघात निकालाचं चित्र काय असेल?
काय
निकालाचं यंदाचं चित्र काय असेल भिवंडी लोक?
निकाल आमच्या बाजूने असेल.
नक्कीच निकाल आमच्या बाजूने असेल असा विश्वास जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलेला आहे. याच रॅलीमध्ये सहभागी झालेले समाजवादी पार्टीचे नेते आणि आमदार रईस शेख देखील आहेत. रईसजी, काय सांगाल, आपल्या पक्षाकडून बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा जो आहे तो जाहीररित्या केलेला आहे, कशा प्रकारचा पाठिंबा बाळ्यामामा म्हात्रेंच्या?
आमचे पक्षाचा बाळ्यामामाला फक्त पाठिंबा नाही, सहकार आहे. मी प्रत्यक्ष भिवंडी लोकसभामध्ये, संपूर्ण लोकसभामध्ये माझा चुनाव जसं करतोय त्याच पद्धतीने मी लागलेलो आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय, पुढचा खासदार sureshmhatre balyamama आहे.
कपिल पाटील हे दोनदा या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत, यंदाचं काय आव्हान वाटतं का तुम्हाला?
मला त्याच्यावर काय भाष्य करायचं नाही. जोरदार बघायचं तर हे बघा, जोरदार बघायचं तुम्हाला हे बघा, याला जोरदार, मागे पण बघा, याला जोरदार म्हणतात.
आत्ताची जर ही प्रचंड गर्दी पाहिली तर ही गर्दी पाहून कुठेतरी आमचाच उमेदवार जिंकेल असा विश्वास या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला आहे. मात्र निवडणुकीच्या निकालानंतरच काहीसं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. मात्र भिवंडी लोकसभा मतदारसंघातनं जर पाहिलं तर एकीकडे सुरेश बाळा